हे बघा, इथे माझे शेंगदाणे तळलेले आहेत बघा. नमस्कार, छायाच किचनमध्ये आपले स्वागत आहे. तर मी आज तुम्हाला दाखवणार आहे लेमन भडंग कसा करायचा ते दाखवणार आहे. चला तर मग आपण लेमन भडंग करायला घेऊया. बघा किती छान एकदम हल्दीरामसारखा झाला आहे, टेस्ट पण खूप छान झालेले आहे. आज मी बनवणार आहे लेमन भडंग बनवणार आहे. तर ह्याच्यासाठी मी पाव किलोला थोडेसे जास्त घेतले चिरमुरे. इथं फोडणीसाठी जिरे, मोहरी, हळद, लसूण, हिरवी मिरची, शेंगदाणे, कढीपत्ता आणि दोन लिंबाचा रस घेतला आहे. आपण आता हे आहे ना चिरमुरे थोडेसे गरम करूया. मी इथं मी पाटी गरम करायला ठेवलेले आहे. आपण आता याला गरम करून घेऊया, थोडंसं कुरकुरीत होईल असं गरम करून घेऊया. हे बघा, इथं आपले आता बरेचसे गरम झालेले आहेत चिरमुरे. हे बघा, चांगलं असं हे होतंय, कडक झालेलं आहे. तर आपण आहे ना ह्याच्यात काढून घेऊया आपण इकडे. आपण आहे ना याच्यामध्ये काढून घेऊया आपण. आपण परत गॅसवर गरम करायला ठेवूया आणि याच्यामध्ये आता तेल टाकून घेऊया. आपण आहे ना हे शेंगदाणे तळून घेऊया. तुम्हाला शेंगदाणे पाहिजे तर टाका किंवा नाही टाकले तरी पण चालतात, खरं मी टाकणार आहे. आता याला चांगलं तळून घेऊया. हे बघा, इथे माझे शेंगदाणे तळलेले आहेत बघा. हे बघा, आपण आता काढून घेऊया. चिरमुऱ्यावरतीच आपण काढून घेऊया. इथं बघा तेल आपलं कडलेलं आहे. इथं आपण मोहरी घालूया.
मोहरी बघा चांगली असे तडतडलेले आहे. आपण आता याच्यामध्ये जिरं टाकूया. जिरं पण चांगले तडतडले, आपण लसूण घालूया आणि मिरची पण घालूया. मिरची चांगली कुरकुरीत होईपर्यंत तळायची आपल्याला. बघा लसूण पण आपला आता कलर चेंज झालेला आहे. आपण आता याच्यामध्ये कढीपत्ता टाकून घेऊया. चांगलं कुरकुरीत होऊ द्यायचं आहे ह्याला आपल्याला, नाहीतर आपला चिवडा म्हणजे भडंग नरम पडू शकते, म्हणून चांगलंही कुरकुरीत होऊ द्यायचं आहे. बघा पूर्णपणे त असं तडतड वाजायचं पूर्ण कमी झालेलं आहे बघा. आता ह्या स्टेजला आपण ह्याच्यामध्ये आहे ना लिंबाचा र लिंबाचा रस घालायचा याच्यामध्ये आणि हळद एक दोन चमचे हळद घालायचे या छोट्या चमच्याने, आणि ह्याला चांगलं हे करून घ्यायचं आपल्याला. तडतड असा आवाज यायचा बंद होईपर्यंत आपल्याला हे करून घ्यायचं आहे. आणि याच्यात चवीनुसार आपण मीठ टाकून घेऊया, कारण चिरमुऱ्याला मीठ असते म्हणून आपण थोडंसंच मीठ टाकायचं अगोदर. चव बघून नंतर वरनं लावलं तरी पण चालते. याचा पूर्ण म्हणजे लिंबूचा रस टाकलेला पूर्ण म्हणजे ते हे करायचं आपल्याला, तळायचं बंद होईपर्यंत तळून घ्यायचं आपल्याला.
हे बघा, पूर्ण इथं ले लिंबाचा रस असा आवाज यायचा बंद झालेला. आपण आता ह्या स्टेजला आपण ह्याच्यामध्ये हे चिरमुरे घालून घ्यायचे आता आणि याला परतून घ्यायचं. बारीक गॅस करायचा आहे आणि याच्यावरती आपण एक दोन मिनटं परतून घ्यायचं. तुम्हाला शेंगदाणे आवडत असतील तर शेंगदाणे टाकू शकताय. बघा, मला शेंगदाणे आवडतात म्हणून शेंगदाणे टाकलेत. खूप असा लेमन भडंग खूप छान असा लागतो. तुम्ही एकदा करून नक्की बघा. सेम असं हल्दीरामसारखा भडंग लागते. हे बघा, इथं आता आपलं चांगलं परतून झालेलं आहे. आपण आता गॅस बंद करूया. हे बघा, आपलं चांगलं परतून झालेलं आहे. आपण आता ह्याच्यामध्ये शेव पण घालून घ्यायचं आहे. हे बघा, इथं आपला लेमन भडंग आपला तयार आहे. बघा किती छान असं मस्त खरपूस असा खरपूस असा झालेला आहे मस्त. ते माझा लेमन भडंग करून तयार आहे. माझी रेसिपी आवडली तर लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा. धन्यवाद. खूप असं छान मस्त एकदम टेस्टी असं झालेलं आहे. मस्त असं छान झालेलं आहे.